आजचा दिवस जसा सुदर्शनच्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस होता, तसाच आमच्यासुद्धा आयुष्यातला अविस्मरणीय दिवस होता. कारण तो म्हणजे आमचा सुदर्शन आज Lieutenant बनला आणि महत्त्वाचं म्हणजे ना त्याच्यासाठीच आम्ही इथं आलो होतो आणि तो कार्यक्रम आज इथं झाला पासिंग आउट परेडचा. तर एवढं भारी आणि इतकं प्राऊड फील होत होतं की तुम्हाला काय सांगू. आणि इथं बघू शकताय बघा, असे आपले फ्लॅगच्या कलरचे सगळे बलून्स वगैरे असे हवेत सोडले होते आणि खूप छान. आणि इथं त्याच्यानंतर ना इथं स्टार लावायचं सुरू होतं आणि काका मावशींनी सुदर्शनला इथं स्टार वगैरे लावून घेतले. आणि ते बघता क्षणी इथं नाही का काका मावशी असं म्हणजे ना इतकं त्यांना भरून आलं होतं, काकांच्या डोळ्यात तर पाणीच थांबत नव्हतं. आणि हे सगळं आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय आणि आपला तिथं भाऊ आहे ह्याची फिलिंग काही वेगळीच होती. आणि इथं बघू शकताय बघा, आणि आता साहिलनं त्याला असा खांद्यावरती उचलून घेतला सुदर्शनला आणि मग काय विचारू नका, माझ्या तर गंगा जमुना वाहत होता <laughs> कारण एवढा आनंदाचा क्षण होता ना तो. आणि इथं म्हणजे असं सगळ्यांना अगदी म्हणजे पूर्ण प्राऊड म्हणजे फील होईल असं खूप अभिमान वाटतो सुदर्शन तुझा. आणि आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी पाहायला भेटला आणि इथून पुढे पण तुझ्या आयुष्यात ना खूप सारा आनंद येऊ दे, तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं बघ असंच पुढे जा, असंच मोठं नाव कर मम्मी पप्पांचं आणि खूप छान. आणि ह्याचा पूर्ण डिटेल ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, तर खाली दिलेल्या त्रिकोणी आयकॉनवरती जाऊन नक्की पहा आणि कसा वाटला ते ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.